आज या ठिकाणी आंघोळीसाठी भक्तजन येतात. हा पूल आहे इकड्या बाजूला, दगडी पूल आपण ज्याला म्हणतो, त्याच्यावरती आता हा एक उड्डाण पूल दुसरा झालेला आहे. आंघोळ्या चालू आहेत. स्नानासाठी भरपूर. द्वादशी काल झाल्या, पण वारकरी आहेतच. बघा, हे बघा, वारकरी स्नान करतात चंद्रभागेच्या तीराला. पाणी फार छान आहे बघा. खाली पुंडलिकरायाचं मंदिर आहे आणि स्नान चालू आहे बघा. रामकृष्ण हरी. आंघोळी झाल्या का? वा वा वा.
आंघोळी झाल्या.
बर.
आता दर्शन झालं.
बर.
आणि आता 10च्या पुढं आम्ही आमच्या घरी जाणार.
हा हा हा.
घराकडे निघणार. स्पेशल गाडी करून.
हा, लावा लावा, गण लावा. हा, बर. वा, रामदास भैया पण आलेत वाटतंय. जय हरी, जय हरी महाराज, जय हरी.
रामकृष्ण.
झाल्या का आंघोळी?
हो, आंघोळी झाली, आंघोळी.
बर बर बर. फार छान गोष्ट आहे. वारी तुमच्याकडे आली.
हो.
बघा, आमचे नाथ महाराज नागरे हे वारकरी होते आणि आमचे जे बापू होते, ज्याला आपण शिवराम बापू म्हणायचे, श्रीरंग महाराज यांचे वडील, त्यांचे बंधू दादा महाराज आले का नाही?
आले ना.
बर.
माऊली टिपी गेली, टिपीच्या दिंडी सोबत.
उद्धव महाराज दिंडी चालती.
कैलास.
कैलास महाराज. आणि त्यांच्या पश्चात आता आमचे रामदास भैया वारीला आलेत. मला बाबाची आठवण आली बघा. दर प्रत्येक वारीला बाबाची मला भेट व्हायची. आज तुमची भेट झाली, आनंद वाटला. दादा, आपण कुठून आले?
रायगाव.
रायगाव. बघा, दादाची आंघोळ झाली, आता गण लावणं बाकी आहे आणि पाटील पण भेटले. फार छान वाटलं पांडुरंगाच्या दरबारात आणि चंद्रभागेच्या वाळवंटीमध्ये कुंडलिकरायाच्या साक्षीने. हे बघा, कुंडलिकरायाचा कळस दिसतो समोर आणि संत भेटती आज.
तेणे मी झालो चतुर्भुज.
तेणे मी झालो चतुर्भुज, धन्य मी मानीन आपुले संचित. गावाकडे वारकरी भेटले. आता प्रदक्षिणामध्ये तुम्हाला दर्शकांना मी पूर्ण रोजच्या सारखं दाखवणारच हे मंदिर. सगळ्या मंदिराचे दर्शन घडून आणू. दादा, काय वाटलं? तुम्ही माग बऱ्याच वर्षाची वारी करता आणि आता वारीला आले, चंद्रभागाचा परिसर.
हा. परिसर स्वच्छ वाटला आणि पहिल्यापेक्षा फारसा बदल झालेला आहे. आणि जनता सुद्धा सुशिक्षित झाली आणि सर्व सुविधा झाल्या. संडास, बाथरूम हे वगैरे, घाण राहिलेली नाही. एवढं पाहून.
काय म्हणता?
मंत्र्यांनी सांगितलं वाटतं की 1 कोटी 30 लाख रुपयाचं बुवा दर्शनाची सुविधा आपण चांगली करून देऊ असं सांगितलं म्हणून.
हां हां म्हणजे काय करणार दर्शनासाठी नेमकं?
दर्शनासाठी असेच करणार की समजा 48 घंटे ज्यावेळेस लागतात समजा भक्ताले दर्शनासाठी, त्यावेळेस त्या त्या जागा 3च घंटे दर्शन झालं पाहिजे असं त्यांनी जाहीर जाहीर केलेलं आहे.
तुम्ही दिंडी सोबत आले का असे आले वारीला?
नाही नाही, वारीच असते आमच्या.
बरं, रामकृष्ण हरी. होईन का हे सगळं काही जे दादा म्हणले आता?
सर्व जे होते ते होणारच. आता नवीन नवीन सुविधा होत चालल्यात आणि विकास सुद्धा होत चाललेला आहे. आता पहिल्यापेक्षा फारसा बदल झालेला आहे. आणि नवीन मुख्यमंत्री सुद्धा एकनाथ शिंदेनी आश्वासन दिलं की मी 24 तासामध्ये दर्शनाची सुविधा कराल, जास्ती टाइम लागला ना पाहिजे.
बर, धन्यवाद. गावाकडं कसं पाणी पाऊस व्यवस्थित पेरी झाल्या?
गावाकडे पाणी पाऊस, पीक पाणी चांगलं आहे. यावर्षी पावसाळा चांगला आहे आणि यावर्षी पीक पाणी सुद्धा चांगलं आहे.
हां, ठीक आहे, येतो दादा.
हा.
येतो म्हणलं.
या या, ठीक आहे.
योगा योगाने भेटी घडून आल्या.
भेट झाली.
पहिली बघा इथून चालण्याकरता रस्ता नव्हता, आता डबल पूल झाला.
डबल तीन पूल झालेले आहेत.
हां, आणि मला वाटते बाहेर 65 एकरामध्ये वारकऱ्याची चांगल्या प्रकारची चांगली व्यवस्था आहे. आंघोळी तर झालेल्याच आहेत हा. आता हे बघा, वाळवंटाचा परिसर अतिशय पवित्र आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. झाल्या का दादा आंघोळी झाल्या का? वा वा वा. काल पण भेट झाली आमच्या सुधाकर महाराजाची आणि आज पण भेट झाली. जे आळंदीच्या भूमीमध्ये राहतात आमचे सुधाकर भाऊ मत्ते. दादा, तुमचं अतिशय पुण्य आहे, कारण आळंदीमध्ये प्रत्येकच व्यक्तीला तुमचं सहकार्य मिळतं, मार्गदर्शनही मिळतं दुखासुखाला. आणि आपण कुठून आले? वझर. आळंदीलाच असता का? वा वा वा, धन्यवाद. दर्शन झाले का?
चालतंय.
जय हरी माऊली.
जय हरी. आमचे महादराव तर वारीतच होते, रोज भेटायचे आम्हाला सवळ्यामध्ये. चला, आपण ईश्वराच्या चरणी एकच विनंती करू, पुंडलिकाच्या साक्षीने आपली वाळवंटामध्ये चंद्रभागेच्या तीराला भेट झाली. अतिशय आपलं वडिलाचं काहीतरी पुण्य असेल, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा. पांडुरंगाच्या चरणी एकच विनंती करू की आषाढी कार्तिकी विसरू नका मज, दरवर्षी पण आमच्या अशा भेटी होत द्या. माऊली येतो. रामकृष्ण हरी. हा बघा, दिंडरवनाचा परिसर आहे. हा जो कळस दिसतो वरती, हा रुक्मिणी मातेचा आहे दिंडारवनातील. आणि इकडल्या बाजून दिसतो हा पुंडलिक रायाचा कळस आहे. हा बघा पुंडलिकाचा, झूम करून दाखवतो. हा इकडला पुंडलिकाच्या आईवडिलांचा आहे. चला, रामकृष्ण हरी. सकाळी सकाळी आता प्रदक्षिणा करून घेऊ. रामकृष्ण हरी माऊली. झाल्या का आंघोळी?
हो, झाल्या.
बर बर. म्हणजे उशिरा आले का? काला घ्याल का? एकादशीला आलते?
नाही, नाही, आता निघालो दादा.
कोणचं गाव दादा?
परभणी.
परभणी, गंगा मसला का? हां, बरं बरं. मी पण परभणीकडलाच आहे, जिंतूर तालुका. रोज वारकऱ्याला लाईव्ह प्रदक्षिणामध्ये आळंदी ते पंढरपूर दाखवण्याचा प्रयत्न केला यूट्यूबच्या माध्यमातून. आमचे लाईव्हमध्ये बघतात भक्त मंडळी. आता काला घेऊन जाणार का?
नाही, निघालो.
दर्शन झाले? वा वा, धन्यवाद. चला, आपण चंद्रभागेच्या वाळवंटात आहोत. आमची भक्त मंडळी आपल्या जिल्ह्यातली, नगर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, वाशिम जिल्हा. बघा, हे वाशिमचे दादा इथं. तुम्ही वाशिमहून आहेत का? संत अनेक भेटतात आणि आता प्रदक्षिणामध्ये तुम्हाला पुंडलिकरायाची, नामदेव पायरीची, सगळ्या संताची भेट होईल. सज्जन महाराज असं यूट्यूब चॅनलचं नाव आहे. सज्जन महाराज सर्च करा. गावाकडे गेल्यावर बघा, वाळवंटात भेट झाली ती आपली, नाही का? तुम्हाला सगळं मिळालं. आपले खासदार फुगडी खेळत होते रिंगणात. हां. बरेचसे आपल्या परभणीचा एवढं महत्त्व आहे मोतीराम महाराजाच्या नावाने आणि जोग महाराज. हां, रंगनाथ गुरुजी म्हणलं की लोक जागा देतात बरं. येतो, रामकृष्ण हरी. हे बघा, अतिशय पवित्र असं हे तीर आहे. आपण आता दिंडारवनातून येत आहोत.
इकडं वारकरी आता आंघोळ करून इसावले इथं. गण लावत आहेत वारकरी आमचे. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
झाल्या का आंघोळी?
हा.
वा वा वा.
चहा नाही पिलो बाबा.
काय म्हणता?
चहा नाही, काय नाही बाबा.
चहा नाही?
नाही, नाही.
आता माऊली सोहळ्यासोबत आले का पायी, का सरळ आले आता?
तुकाराम महाराजांसंग.
तुकाराम महाराज संग. बरोबर. बाबा, दिंडीत कसं होतं आपल्याला अडवायचे लोक, चहा घ्या, चहा घ्या.
हा.
आहे का नाही?
तिथं इथं कोण कोण?
ती आई आहे, माऊली झालं, तुकोबाराय झालं, संत माय असतात. आणि हा बाप आहे ना?
हा.
आहे का नाही?
आहे ना.
हा, मग आता जास्त माया आईल का बाबाला? जास्त प्रेम?
दोघांना बी.
आई नाही खरी, आईलाच मजा आहे.
आहे का नाही?
आईनी भरपूर वाटेने चाललंय.
हा, ठीक आहे. आता काला घ्यायचा का?
हा.
हा, परत परतीला जायचे.
मग कुठं?
महाराजांसंगती.
हो, परतील किती वारकरी असतात बरं?
असतात 800, 900, 1000.
बर.
हजार रुपये असतात.
रन थोडा जास्त चालावा लागतो का?
हा.
हा, इकडून असं परत करायचं.
बर बर. वा, कोणता जिल्हा?
पुणे जिल्हा.
पुणे ते येतो. रामकृष्ण हरी.
तुकाराम महाराजांचे टाळकरी गंगाजीबा मावळ.
हो.
गाव आमचं.
ते गाव आहे का?
हा.
बर, ती वंश परंपरा चालू आहे अजून नाही?
हा, चालू आहे.
पहा बरं. वा वा, धन्यवाद बाबा.
हा.
रामकृष्ण हरी.
पांडुरंग आमच्या गावात 5 दिवस मुक्कामाला असतो.
5 दिवस राहते?
हा.
बरं.
माहू दशमी, माघ शुद्ध दशमी.
हां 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 माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार.
गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे.
पांडुरंग तिथं खूप मोठा सोहळा होत असेल मग.
लय मोठा.
बर.
मोकळ्या हाताने जाऊ नका महाराज.
नाही नाही. रामकृष्ण हरी. हे बघा, हा वारकरी इथं निवांत झोपला आहे. आता ही कोणची झोपण्याची वेळ आहे बघा. शांत झोप लागली. रामकृष्ण हरी. कोणची झोप म्हणावं माऊली ही? साखर झोप का? हो, माहेरात इसावला वारकरी.
वारकरी एक दुसरा.
<laughs> हा बघा, वाळवंटाचाच परिसर आहे पूर्ण. आपण आता प्रदक्षिणामध्ये जाऊ. रामकृष्ण हरी.
एक नंबर आहे का? वा वा, धन्यवाद. कमेंटमध्ये सांगा काय वाटतंय. रामकृष्ण हरी. प्रदक्षिणेमध्ये तुम्हाला पुन्हा अजून काही संत मंडळीचे भेटी होतील, दर्शन होतील, त्यांच्यासोबत मुलाखत होईल. आणि इथे एक वारकरी आहेत बघा, भगव्या वेशातले महात्मा स्नान करून पूजा वगैरे आटपून बसलेले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद करू.
एखाद्याने केला की मग ते आपल्याला.
रामकृष्ण हरी बाबा, झाल्या का आंघोळी? बर बर. बाबाची काय पूजा चालली काय?
झाला,
हरिपाठ झाला.
झाला हरिपाठ?
हो, झाले.
वा वा वा. बघा, चंद्रभागेच्या तीराला आमचे वारकरी आता हिसावलेले आहेत. बाबा, दिंडीसोबत आलते का?
हा, दिंडी सोबत.
बर, निवृत्ती महाराजाच्या त्र्यंबकेश्वरून.
हो, त्र्यंबकेश्वर.
वा.
परत त्र्यंबकला जायचं दिंडी
परतीला सुद्धा.
वा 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 वा. पहा, निष्ठावंत वारकरी.
दरवर्षी लागत जातो असतो.
बर, किती दिवसाचा प्रवास आहे दादा?
18-20 दिवसाचा.
येताना लागत 27 दिवस.
येताना 27.
जाताना 18 दिवस.
बरं, निवृत्ती दादा आळंदीला येतात का नाही?
नाही नाही, इकडनं नाही.
आळंदीला पालखी त्यांची येते.
हा.
मी केलेली वारी.
म्हणजे त्र्यंबकेश्वरून आळंदीला?
हा.
नाही, आता सोहळ्यासोबत.
सोहळ्यासोबत येत नाही.
नाही का?
तिकडून येत नाही पालखी.
बर.
आम्ही नगरवरून इकडनं येतो.
नगर मार्गे?
नगर टेंभुर्णी.
बर.
करमाळा.
आता तुम्हाला वयच्या मानाने एवढा प्रवास होतोय का मग दादा?
मग सवय लागून झाली आता. किती दिवसापासून आमच्या प्रत्येकाच्या 10 10 25 25 30 30 वाऱ्या झाल्या असतील.
बर, वय किती आहे आता?
माझं आहे 76, 76 संपला असेल आता.
पहा बरं, एवढं वय आहे आणि एका दिवसात.
आईपासून मा बायको आई तेव्हापासून वाऱ्या करतो आम्ही.
आई वडिलांनी केली पहिली?
हा, आई बरोबर केल्या मी मंडळी बाय आई मी आम्ही तिघं यायचो.
कोणचं गाव?
सिन्नर.
बर.
नाशिक जिल्हा.
आणि बाबा आपण?
बाबा
त्र्यंबकेश्वर.
बर, धन्यवाद.
तालुका त्र्यंबक.
हो.
जिल्हा.
आज या ठिकाणी.